हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची सुंदर अशी सुरुवात. तर आजची आपली रेसिपी आहे थोडीशी वेगळी, ना लाटायची गरज ना कुठला कपडा घेऊन त्याच्यावरती थापायची गरज, मस्त झटपट कमी वेळेत तयार होणारे असे थालीपीठ पाहतोय. तर त्यासाठी आपल्याला इथं अर्धा दुधी घ्यायचा आहे. तुम्ही किती बनवताय त्यानुसार कमी जास्त घेऊ शकता. तुम्ही अख्खा दुधीसुद्धा वापरू शकता. मी इथं साधारण 4 ते 5 बनवलेले आहेत, त्याच्यामुळे मी इथं अर्ध्या दुधीचाच वापर केलेला आहे. दुधी धुवून घ्यायचा आहे, त्याच्यावरची साल अशी काढून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं एकदम बारीक खिसून घ्यायचं आहे. आपण ह्याचे थालीपीठ बनवतो, पाण्यामध्येच आपण पीठ मळणार आहोत, वेगळं पाणी अजिबात घ्यायचं नाही आहे.
आणि याच्या
अतिशय जबरदस्त आजची रेसिपी असणार आहे, तर रेसिपी पूर्ण पहा, अर्धवट रेसिपी बघू नका, त्याच्याशिवाय तुम्हाला कळणारच नाही मी याच्यामध्ये काय काय वापरलेलं आहे ते. तर पाहू शकता आता व्यवस्थित असा खिसून झालेला आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात आधी हिरवी मिरची आणि लसूण याची पेस्ट टाकून घ्यायची. आता मिरची कितपत तिखट खाताय त्यानुसार तुम्ही टाकू शकता. नंतर इथं मी गरम मसाला टाकलेला आहे, थोडीशी हळद आहे, थोडंसं आपलं घरचं लाल तिखट आहे नावापुरतं टाकायचं आहे आणि थोडंसं काश्मीरी मिरची पावडर असं आणि हळद, एवढे मसाले इथं वापरायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये मी ज्वारी आणि तांदळाचं पीठ मिक्स करून ते टाकून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, मी 4 बनवलेले आहेत या पिठाचे आणि ह्याच्यात थोडंसं बाजरीचं पीठ टाकलेलं आहे. एखादं पीठ नसेल काहीही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही तरीसुद्धा बनवू शकता. आता याच्यात आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे. तुमच्याकडे जर सफेद तीळ असतील तर ते टाकू शकता, सफेद नसतील काळे टाकू शकता, किंवा तुमच्याकडे दोन्ही पण तीळ नसतील सफेद आणि काळे तर तुम्ही कलोंजीचा वापर करू शकता. त्याच्याने सुद्धा टेस्ट जबरदस्त लागते आणि कलोंजी खाल्लेली खरंच खूप चांगली असते. पण मी इथं तिळाचाच वापर केलेला आहे, माझ्याकडे होते त्याच्यामुळे मी तीळ वापरलेले आहेत, मी नसले तर सांगितलं तुम्हाला. आता बघू शकता भरपूर अशी कोथिंबीर इथं टाकून घेतलेली आहे. व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि याच्या पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ मळायचं आहे. लागलं तर थोडंफार तुम्ही घेऊ शकता, पण शक्यतो बघायचं नाही तर तुम्ही जर का जास्त पाणी वापरलं तर पातळ वगैरे होऊ शकतं. त्याच्यासाठी तुम्हाला इथं जेवढं पाणी आहे दुधीचं त्याच पाण्यामध्ये तुम्हाला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता दुधीच्या पाण्यामध्ये जर का आपल्याला हे सगळं वापरून जर का आपलं पीठ कोरडं आहे तर तुम्ही एक्स्ट्राचं पाणी नक्कीच घेऊ शकता. आता पाहू शकता मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते, म्हणजेच मळून घेते, कारण हे पीठ आपल्याला जास्त कडक पण ठेवायचं नाही आहे. थोडंसं पातळ झालं तरी चालेल, पण जास्त कडक असं नको आहे, कारण हे आपण डायरेक्ट तव्यामध्ये थापणार आहोत. आपण कोणत्याही रुमालावर किंवा पोळपाटावर थापणार नाही आहोत. व्यवस्थित असं माझं पीठ आता मळून झालेलं आहे. आता मी इथं हे छोटासा पॅन घेतलेला आहे. पॅन आणि तवा मी दोघांचाही वापर केलेला आहे.
आता बघा ह्याच्यामध्ये छोटासा गोळा घ्यायचा आपल्याला आणि असा थापून घ्यायचा. डायरेक्ट आपल्याला तेल वगैरे काहीही लावायचं नाही, फक्त मी बोटाला पाणी लावते आणि व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. आता बघायचं आपल्याला कुठल्या साईडला जाड आहे त्यानुसार आपल्याला हे ॲडजस्ट करून व्यवस्थित असं गोल थापून घ्यायचं आहे. तव्यालासुद्धा डायरेक्टच थापायचं असतं, याला काही तेल वगैरे काहीच लावायचं नाही आहे. आणि असा हा जो पॅन आहे किंवा तवा आहे डायरेक्ट गॅसवरती ठेवायचा, अजिबात चिटकून बसत नाही. नाही तर तुम्ही म्हणाल की ताई हे असं जर केलं तर आमचं थालीपीठ तव्याला चिटकून बसेल, तर अजिबात नाही, व्यवस्थित असं सुटतं आणि व्यवस्थित कुरकुरीत असं होतंय. तर तुम्ही पुढे पाहालच की कशा पद्धतीने आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. 1 2 3 होल करून घ्यायचे, कारण त्याच्यामध्ये आपल्याला तेल सोडायचं आहे म्हणून. आता मी इथं गॅसवरती ठेवून दिलेलं आहे. आता गॅस चालू करायचा आणि हे भाजून घ्यायचं. बघा थोडंसं होल केले तिथे थोडंसं थोडं तेल सोडायचं आहे, जेणेकरून तेल व्यवस्थित असं आतल्या साईडला जाईल आणि कुरकुरीत तयार होतील. आता दुसरं थालीपीठ मी बघा तव्यावरती थापून घेतलेलं आहे, ते पण नॉनस्टिकचाच आपला डोशाचा तवा आहे, त्याच्यावरती थापून घेतलेला आहे. तुम्ही साध्या तव्यावरती सुद्धा थापू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. बघा किती गोल्डन आणि ब्राऊन कलर, किती सुंदर असा कलर आलेला आहे. जितका कलर सुंदर आला आहे तितकंच चवीला जबरदस्त होतं. खूपच छान होती ही रेसिपी आणि झटपट तयार झाली, जास्त वेळसुद्धा लागला नाही. पाहू शकता व्यवस्थित असं पण भाजून घ्यायचं, जास्त घाई करायची नाही. अजिबात चिटकून बसत नाही, घाबरून अजिबात जाऊ नका या पद्धतीने कराल तर. आणि दुसऱ्या साईडला बघा तव्यावरती ठेवलेलं आहे. आता मी हे भाजून घेणार आहे, नंतर तवा या साईडला घेणार आहे, म्हणजे या शेगडीवर, कारण तुम्हाला दिसलंसुद्धा पाहिजे की कसं झालेलं आहे ते. तर असे मी सर्व बनवून घेतले. तर आता पाहूया आपण मी कसे बनवते ते. तर पाहू शकता कसे आपले थालीपीठ झालेले आहेत, अगदी कुरकुरीत आणि मऊ लुसलुशीत असे थालीपीठ होते. नक्की ट्राय करा आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेच नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.